साठी सात जागा राखीव आहेत. एकूण सदस्य संख्या वाडा तालुक्यासाठी बारा आहे. स्त्रियांसाठी जागा राखीव राहतील सहा, अनुसूचित जातीसाठी शून्य म्हणजेच निरंक, अनुसूचित जमातीसाठी एकूण सात जागा राखीव राहतील, त्यापैकी स्त्रियांसाठी चार राहतील. नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण जागा एक, स्त्रियांसाठी राखीव जागा शून्य. सर्वसाधारणसाठी एकूण जागा चार, स्त्रियांसाठी राखीव जागा दोन. आता वाडा तालुक्यासाठी अनुसूचित जमातीसाठी राखीव असणाऱ्या सात जागांसाठी आपण जात आहोत. प्रथमतः वाडा तालुक्यामध्ये ज्या सात जागा असणार आहेत त्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने लावल्यानंतर ज्या पहिल्या सात असतील या सात जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव असतील. मी प्रथमतः सांगितलेलं आहे की सदरचं आरक्षण हे प्रथम सोडत या पद्धतीनं गृहीत धरले असल्या कारणाने उतरत्या क्रमाने अनुसूचित जमातीची लोकसंख्या लावल्यानंतर पहिल्या सात जागा ज्या येतील त्या अनुसूचित जमातीसाठी राखीव राहतील. तर उतरत्या क्रमाने अनुसूचित जमातीची लोकसंख्या मी तुम्हाला पूर्ण बारा गणाची वाचून दाखवतो. एकसष्ट वरसाळे लोकसंख्या आहे बारा हजार नऊशे पंच्याण्णव, पासष्ट पासष्ट गालतरे दहा हजार दोनशे शहाण्णव, चौसष्ट गांद्रे दहा हजार अठ्ठेचाळीस, बासष्ट डाहे नऊ हजार आठशे त्र्याहत्तर, अडुसष्ट गिलोशी नऊ हजार चारशे चोपन्न, सत्तर आबिटघर आठ हजार चारशे अठरा, त्रेसष्ट कोणे आठ हजार तीनशे पंधरा, सदुसष्ट खानिवली सात हजार नऊशे एकोणतीस, सहासष्ट गोरे सात हजार पाचशे बारा, एकोणसत्तर खुपरी पाच हजार आठशे शहात्तर, एकाहत्तर कुडूस तीन हजार सातशे बत्तीस, बहात्तर चिंचकर दोन हजार आठशे बेचाळीस. ही अशा प्रकारे बाराही निर्वाचक गणांची अनुसूचित जमातीच्या उतरत्या क्रमाने क्रमवारी आहे. यामधील पहिले सात म्हणजेच एकसष्ट वरसाळे, पासष्ट गालतरे, चौसष्ट गांद्रे, बासष्ट डाहे, अडुसष्ट गिलोशी, सत्तर आबिटघर आणि त्रेसष्ट कोणे हे सात निर्वाचक गण हे अनुसूचित जमातीसाठी आरक्षित होत आहेत.
उतरत्या क्रमाने लोकसंख्येनुसार वाडा तालुक्यातील अनुसूचित जमातीसाठी आरक्षित होणारे गण पुढीलप्रमाणे आहेत. एकसष्ट वरसाडे, पासष्ट गालतरे, चौसष्ट गांद्रे, बासष्ट डाहे, अडुसष्ट बिलोशी, सत्तर आबिटघर आणि त्रेसष्ट कोणे.